सर्जा. कोणाच्या नशिबी गुलाल? काटा खीर लढत. गावदेवी प्रसन्न संतोष टोरकर, विटावे, ठाणे. बिंजोरच्या गुलालाचे मानकरी ड्रायव्हरसाठी 2000चे इनाम आलेले आणि 500 रुपयाचं बक्षीस कॉमेंट्री बॉक्समध्ये विशाल शेठ मात्रे यांच्या. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या बैठक. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. उजवीला भुंगा डॉन, त्यासोबत सैराटे. तिकडे देखील बघा, डावीला सुंदर गाडी पळते. नवा हिंद केसरी बक्का डॉन आणि त्याच्यासोबत मुंबईचा छोटा वस्ताद पळतोय. कोणाला बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. लढत, लढत, लढत आणि अखेर लढत झाली मैदानाच्या आतमध्ये. काटा खीर आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. भुंगा डॉन पाला पब्लिकला आणि त्याच्यासोबत सुंदर गाडी पाहिली बघा मैदानामध्ये, सैराट पाला.
तेजस साल्वे यांचा रुस्तम आणि रुस्तम सोबत निर्या.